सरकारी जमीन कुटुंबाच्या नावावर केली, आमदार महेंद्र थोरवेंचा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंवर गंभीर आरोप. रायगड जिल्हाधिकाऱ्यांना हाताशी धरून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सरकारी जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर हस्तांतर केल्यानंतर आपल्या कुटुंबाच्या नावावर केल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवेंनी केला आहे. तटकरे यांच्या विरोधात हायकोर्टात खटला दाखल करणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही तक्रार करणार आहोत, अशी माहिती खालापुरातील सभेत बोलताना थोरवेंनी दिल्याने तटकरे आणि थोरवे यांच्यात रायगडात पुन्हा वादाची ठिणगी पडली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला बंडखोरीचे ग्रहण लागले. शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. सुनील तटकरे यांनी महायुतीशी गद्दारी करत कर्जतमध्ये सुधाकर घारे यांना अपक्ष उमेदवार म्हणून उभे केले. हे पाप सुनील तटकरेंचे आहे, असे आरोप थोरवेंनी केले होते. त्यानंतर दोन्हीही पक्षांकडून आरोप प्रत्यारोप झाले. सुनील तटकरे आणि त्यांच्या आमदार कन्या आदिती तटकरेंना पुन्हा पालकमंत्री होऊ देणार नाही, असा पवित्रा शिंदे गटाच्या तीनही आमदारांनी घेतला आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला असतानाच शासकीय जमीन कुटुंबाच्या नावावर केल्याचा आरोप आमदार महेंद्र थोरवेंनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंवर केल्याने रायगडात पुन्हा वादाची ठिणगी पडली आहे.
तरच त्या संदर्भात मी मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे की काही बऱ्याचशा शासकीय जमिनींची रायगड जिल्ह्यामध्ये जे काही चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी आदेश केले गेलेले आहेत कलेक्टरांच्या माध्यमातून आणि त्या जमिनी काही शेतकऱ्यांच्या नावावर ट्रान्सफर करून पुन्हा एकदा त्या आपल्या कुटुंबातल्या लोकांच्या नावावर ट्रान्सफर केलेल्या आहेत. या संदर्भात आम्ही हायकोर्टातसुद्धा रिट पिटिशन फाईल करणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनासुद्धा तसं पत्र देऊन अशा लोकांवर त्या ठिकाणी कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही भूमिका आमची शिवसैनिक म्हणून आमची आहे आणि ती लवकरात लवकर या आठ पंधरा दिवसात मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार.
संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.